नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत जी एक्झाम झाल्या होत्या तर त्यातील एका पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ शेवट पण पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा याला व्हिडिओ पाहत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. आमच्या सोशल मीडियाला अजूनही फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला वर स्क्रीनवरती दिसत आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. किंवा तुम्ही टेलिग्राममध्ये जाऊन सर्च बॉक्समध्ये जाऊन MPSC कट्टा नांदेड असं सर्च केला, लगेच तुम्हाला तिथे भेटून जाईल. प्रत्येक अपडेट मी टेलिग्रामवरती टाकत असतो, तिथून तुम्ही ते पाहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही जी एक्झाम घेण्यात आली होती ती IBPS या इन्स्टिट्यूटमार्फत घेण्यात आली होती. तर तुमचे जे पेपर झाले होते ते IBPS या संस्थेमार्फत घेण्यात आले होते. जिल्हा परिषद संभाजीनगर या जिल्हा परिषदचा हा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर कोणती पोस्ट आहे तर तुम्ही इथे पाहू शकता, सुपरवायझर म्हणजे जे अंगणवाडीचे सुपरवायझर असतात, अंगणवाडीचे जे पर्यवेक्षक असतात, आपण जे अंगणवाडी सेविका असतो किंवा अंगणवाडी मिनी सेविका असतात, त्यांच्यावरती जे एक अधिकारी असतो तो असतो सुपरवायझर आणि त्याच्यावरती जो अधिकारी असतो तो CDPO. तर सुपरवायझर पदाचा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या महिलांनी किंवा ज्या मैत्रिणींनी परीक्षा दिली होती त्यांचे मार्क त्यांना आता इथे दिसू शकतात. तर यानंतर आता पुढची स्टेप असणार आहे की मेरिट लिस्ट जाहीर करणार, म्हणजे कट ऑफ जाहीर करणार. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये त्यांनी संपूर्ण जितके विद्यार्थी मित्र मैत्रिणी परीक्षा दिले होते त्या सर्वांचं त्याच्यामध्ये इथे त्यांनी नाव समाविष्ट केलेले आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता सर्व विद्यार्थी मित्रांची इथे त्यांनी यादी लावलेली आहे. सुपरवायझर या पदासाठी जे परीक्षा घेण्यात आली होत्या त्या परीक्षेचा निकाल त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. संभाजीनगर या जिल्ह्याच्या ज्या जिल्हा परिषदने परीक्षा घेतली होती त्यामध्ये एकूण 538 विद्यार्थी बसले होते परीक्षेसाठी. तर त्या 538 विद्यार्थ्याचं त्यांनी इथे मार्क जाहीर केलेले आहे. आणि यानंतरचा टप्पा असणार तो कट ऑफचा. तर कट ऑफसुद्धा लवकरच ते पब्लिश करतील, जाहीर करतील. जसंही पब्लिश होतील, जाहीर होतील, त्याची माहिती तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती नक्की भेटेल. तर त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थी मित्र आपल्याकडे असल्या सर्व ग्रुपवरती शेअर करायचा आहे, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर लगेच व्हिडिओला शेअर करून टाका. व्हिडिओ शॉर्ट पण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.